मुंबईकरांना किंवा कोकणवासियांना हायवेने जाताना प्रचंड त्रास होतो. कोकण रेल्वेची तिकिटे मिळत नाहीत, अशा अनेक समस्या आहेत. त्यात गणपती बाप्पासाठी अनेक कोकणवासीय मुंबईतून जातात आणि मग अशा परिस्थितीमध्ये त्याला एक पर्याय व्यवस्था म्हणजे मुंबईत एक रोरो बस सुरू, आता रोरो बोट सुरू करण्यात आलेली आहे. या बोटच्या माध्यमातून मुंबईतल्या लोकांना कोकणवासियांना सिंधुदुर्गपर्यंत ही बोट असेल. त्याच्यामध्ये जवळपास वेगवेगळ्या क्लासमध्ये आत्ता मी जी बसलेलो आहे ती मिडल क्लास इकॉनॉमिक क्लासचे हे तिकीट आहे. जवळपास या साधारणतः 4,500च्या आसपास याचं हे तिकीट असेल असं सांगण्यात आलेलं आहे. इथली जर आसन व्यवस्था पाहिली तर अतिशय चांगली करण्यात आलेली आहे. इथे पाहण्यासाठी वेगळ्या व्यवस्था आहेत, TV असतील इथे. तर दुसरीकडे जर इतर ठिकाणी काय असेल या संदर्भामध्ये आपण काही दाखवणार आहे मी तुम्हाला. ही नेमकी जी रोरो बोट आहे ती कशा स्वरूपात राहते, त्यामध्ये कोणकोणते क्लास आहेत आणि त्याच्यामध्ये कोणकोणते तिकीटंसुद्धा उपलब्ध असतील. जे आपल्याला मगाशी मी दाखवलेली जागा होती त्याच्यामध्ये जवळपास साधारणतः 4,500पर्यंतची क्लास होता आणि आत्ताचा जो आहे तो साधारणतः त्याच क्लासचा तिकीट्स आहे. आणि यातून इथे तुम्हाला निवांत आरामसे बसता येईल. जवळपास 400 सीट्स ज्या आहेत त्या ओव्हरऑल ज्या सर्वसामान्यांसाठी आहेत अशा क्लास कॅटेगरीमध्ये आहेत. साधारणतः इथे बसल्यानंतर तुम्हाला रिलॅक्सेशनमध्ये जाता येईल, फिरता येईल. कॅफेटेरिया एरिया पण करण्यात आलेला आहे. साहेब आहेत सर, जी कोकणवासियांची खूप मोठी एक इच्छा होती आणि जी आता पूर्ण होताना दिसतीये, ओव्हरऑल साधारणतः याच्यातून काय लाभ कसा आपण?
नाही, तुम्ही इकडलं पूर्ण वातावरण पाहतच असाल. M2M फेरीजच्या माध्यमातून अतिशय चांगल्यातल्या चांगल्या सुविधा, बसण्याचे एकंदरीत तुम्ही सीट पहा आणि एकंदरीत इकडलं वातावरण पहा. आपण आमचे कोकणवासी जेव्हा आपल्या गावी जातील ते अतिशय सुखाने, समाधानाने आणि अतिशय चांगल्या कम्फर्टमध्ये ते प्रवास करतील अशी काळजी M2Mच्या आमच्या सगळ्या लोकांनी घेतलेली आहे. आणि मला वाटतं हाच आमच्या सरकारचा मुख्य हेतू आहे. जेव्हा आदरणीय फडणवीस साहेबांनी ह्या वॉटर ट्रान्सपोर्टचा जेव्हा आम्ही संकल्पना मांडतो, म्हणजे जसं परदेशामध्ये आपल्याला अनुभव घ्यायला भेटतो तोच अनुभव तुम्हाला ह्या आमच्या M2M रोरोमध्ये बसल्यानंतर निश्चित पद्धतीने येईल असं वातावरण पाहायला मिळतं.
बरोबर. साधारणतः अलिबागमध्ये पहिल्यांदा रोरो सुरू झाली M2M, त्यानंतर आता तिथे रिस्पॉन्स जो आहे तो विशेषतः विकेंडसाठी फार मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येतो. तशाच प्रमाणामध्ये इथे साधारणतः कधी असं अपेक्षित आपण धरताय जो कोकणी वासियांसाठी इथून प्रवास करतील, कारण की आतापर्यंत जलद गतीने जायचं असेल तर त्यांना फ्लाईट जाणं हा एक पर्याय होता.
बघा, आपण तसं तुम्हाला दुपारी सांगितलं, समुद्रावर आहे. समुद्राचं वातावरण अगर चांगलं झालं तर आम्ही तयार आहोत. परवानग्या सगळ्या आलेल्या आहेत, आम्ही पूर्ण पद्धतीने तयार आहोत. आणि 2 का 3 दिवसामध्ये आदरणीय मुख्यमंत्री, आदरणीय आमचे सोनवालजी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना घेऊन आम्ही ह्या बोटीवर येऊ आणि कोकणवासियांसाठी ह्या सगळा प्रवास खुला करू.
धन्यवाद. Nitesh Rane हे स्वतः आपल्याला सांगत होते की कशा स्वरूपामध्ये आहे. इथले जे दृश्य पाहिले तर एक लक्झरियस असा प्रवास जो आहे तो कोकणवासियांना करता येईल. आपण अजून इथे पुढे काही सीट्स आहेत, अरेंजमेंट्स आहेत की ज्याच्या माध्यमातून ज्या सेवा सुविधा असतील त्या कशा असतील हे पाहता येणार आहे. आपण हे दृश्य जर पाहिलं तर साधारणतः 2,500 रुपयाच्या सीट्स नंतरनं ज्या लक्झरीसमध्ये येतात ते 4-4.5 हजाराच्या, 5,000च्या अशा सीट्स असणार आहेत या. आणि इथून तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये बसून आरामसे प्रवास करता येईल. यानंतरनं काही इतर सेवा सुविधा ज्या आहेत त्या देखील जातानाच्या व्यवस्था असतील. इथे कॅफेटेरियासुद्धा असेल की त्याच्यामध्ये वेगवेगळ्या फूड्स ज्या आस्वाद तुम्हाला घेता येईल. त्याच्यामध्ये तुम्हाला ज्या आवडीच्या काही गोष्टी हव्या आहेत इथून घ्यायच्या असतील तर त्यासुद्धा घेऊन जाता येतील. आणि त्यानंतरनं काही भाग आहे की याच्यामध्ये हे वर जायला इथूनच रस्ता आहे सर, वर जायला काही जे लक्झरियस आहेत त्या एरियामध्ये आपण बघूयात. इथे एक आपण वरचा जो क्लास आहे सगळ्यात जास्त लक्झरियस सिटिंगचा तो पाहणार आहे. तो कसा असणार आहे हे फार उत्सुकता आहे, कारण की 7,500 रुपये आणि 9,500 रुपये अशा कॅटेगरीमध्ये असेल. इथली फर्स्ट क्लास लक्झरियस सूट्स जो आहे तिथे मी आपणास आहे आणि आपणास दाखवतोय की कशा स्वरूपामध्ये इथे असेल. अतिशय कम्फर्टेबल आसन व्यवस्था आहे. पाण्याचा लुक जर पाहिला आपण तर बाहेर सगळीकडे मस्त पाहत जात सगळीकडे मस्त नजारा बघून प्रवास करता येणार आहे. विशेष म्हणजे इथे तुम्हाला कम्फर्ट सीट्स जे असतील, चार्जिंग पॉईंट आहेत लॅपटॉप किंवा मोबाईलसाठी. तसंच तुम्हाला इतर सीट अरेंजमेंट जर पाहिजे आहेत तर त्यासुद्धा इथे दिसून येतात की ज्याच्यामध्ये तुम्हाला जे खालचे सीट्स पाय फोल्ड्स वर करण्यासाठी दिसून येतात की इथे आरामसे तो आपण फोल्डिंग जसं एअरपोर्ट विमानामध्ये बिझनेस क्लास असतो त्याचप्रमाणे इथे करण्यात आलेला आहे. आणि सीट अरेंजमेंट सिस्टीम जी आहे ती पूर्ण बॅक साईडला जाईल, त्या रिमोटच्या माध्यमातून करतोय आणि आरामसे निवांत झोपून प्रवास करता येईल. अर्थात या क्लाससाठी तुम्हाला इथल्या अरेंजमेंट सिस्टीम जी दाखवण्यात आलेली आहे त्याचा जर लाभ घ्यायचा असेल तर जवळपास एक 9,000 रुपये प्रति सीट मोजावे लागणार आहेत. आणि याच्यापेक्षा जर थोडासा खालचा क्लाससाठीचं असलं तर इथे वॉशरूम्स आणि बाकीचे अरेंजमेंट्स आहेत. तसंच लक्झरियस इथे काही फूड्स आयटम्ससुद्धा आहेत, जे बेवरेजेस असतील, कॉफीज असतील, इतर गोष्टी असतील. आणि त्यानंतरनं इथे आपण पाहतो की बेसिकली ज्या आहेत त्या थोड्याशा सीट्स मॅनेजमेंटच्या ह्यानी आहेत की साधारणतः इथली जी सिटिंग सिस्टीम्स आहे ती 7,500 रुपयाच्या सीट्स पर सीट्समध्ये येते. त्याच्यामध्ये सेम अरेंजमेंट आहे. जवळपास इथे बसण्याच्या अरेंजमेंट आहे ती एक 100 लोकांची आहे. इथं सुद्धा लोकांना मनोरंजनासाठी TV व्यवस्था, काही सामान ठेवण्यासाठी कपाट्स वगैरे ठेवण्यात आलेले आहेत. आणि इथे सुद्धा तुम्ही निवांत बसून आरामसे बाहेर जे कोकणवासियांना आनंद घ्यायचा आहे तो घेता येईल. अर्थात विमानाचं तिकीट जेवढं आहे तेवढाच बऱ्यापैकी खर्च ह्या M2M मध्ये आहे. सुरक्षा देखील अधिक आहे, पण किमान ट्रॅफिक टेन्शन, पाऊस याच्यामुळे अडकून पडलो आहे किंवा अजून काही इतर समस्यांमुळे गेल्या अनेक वर्ष मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे चांगला झाला, समृद्धी महामार्ग झाला, पण मुंबई गोवा महामार्ग अनेक कारणांमुळे अडकून पडला आहे. तो तुर्तास तरी दिलासा देणारी गोष्ट आहे की ज्याच्यामध्ये कोकणवासियांना किमान रस्त्याने लवकर जाता येत नाही तर M2M अशी जी सेवा आहे की ज्याच्या माध्यमातून समुद्रातून लवकर जाता येईल. रत्नागिरीपर्यंत तो प्रवास असेल जवळपास 3.5 तासाचा आणि सिंधुदुर्गपर्यंत प्रवास असेल जवळपास 5 ते 5.5 तासाचा. एकूण मुंबईकरांना दिलासा जो काही मिळाला आहे तो तितकाच म्हणावा लागेल. आर्थिक खर्च मात्र थोडासा जास्त सहन करावा लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकरसह सागर कुलकर्णी, NDTV Marathi, Mumbai.